नमस्कार मंडळी, चला तर मग आज एकदम झटपट सोप्या पद्धतीने एकदम मऊ लुसलुशीत चपाती कशी बनवायची हे आज आपण बघणार आहोत. गहू कोणतेही असो, चपाती टम्म फुगणार काठोकाठ आणि त्याचबरोबर एकदम दुसऱ्या दिवशीसुद्धा ती मऊ लुसलुशीत राहणार. या पद्धतीने सगळ्या टिप्स आणि ट्रिक्स तुम्ही फॉलो केल्या तर चपाती पहिल्याच प्रयत्नामध्ये तुमची अशा प्रकारे टम्म टम्म फुगणार आहे. बघू शकता काय काठोकाठ अशी मस्त ही चपाती झालेली आहे आणि दुसऱ्या दिवशीसुद्धा ही एकदम मऊ लुसलुशीत राहते. सगळ्या टिप्स आणि ट्रिक्स तुम्ही फॉलो करा, नक्की तुम्हाला पहिल्याच प्रयत्नामध्ये ही चपाती जमणार आहे. काय मस्त आणि एकदम मऊ लुसलुशीत झालेली आहे. आतपर्यंत एकदम मऊ लुसलुशीत आहे. आतमध्ये खोलून बघितले तर चार पदर इतके सुटलेले आहे त्या चपातीला आणि बघू शकता वरचा पापुद्रा किती पातळ झालेला आहे, आतमध्ये खूपच मऊ लुसलुशीत आहे. चार पदराची ही चपाती बघू शकता काय मस्त दिसत आहे. होटानेही चावू शकाल इतकी मस्त झालेली आहे. चला तर मग लगेच सुरुवात करूयात. गव्हाचं पीठ घेणार आहे तर मी अगोदर चाळणीने चाळून घेणार आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तसं घेतलं तरी देखील चालणार आहे किंवा मग सोजीच्या चाळणीने सुद्धा तुम्ही चाळून घेऊ शकता. हे मी नॉर्मल चाळणी असते पिठाची, त्या चाळणीने चाळून घेत आहे. तर हे गहू म्हणताल तर आमच्या शेतातलेच आहे, घरचेच गहू आहे, त्यामुळे तुम्ही कोणताही गहू वापरला तरीसुद्धा तुमची चपाती एकदम मऊ लुसलुशीत होणार होणार आहे. सगळ्या टिप्स तुम्ही फॉलो करा. पीठ मळण्यापासून ते चपाती पूर्ण भाजेपर्यंत मी सगळ्या टिप्स तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. चला तर मग इथे दोन तीन चपात्याचं पीठ मी मळून घेणार आहे. आता पीठ चाळून घेतलं, थोडं थोडं पाणी घालून आपल्याला यामध्ये पाणी घालून पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. आता मी यामध्ये मीठ टाकलेलं नाही, मीठ आपण नंतर टाकणार आहे, त्यामुळे आपली चपाती मऊ लुसलुशीत राहणार आहे. चला तर मग थोडं थोडं पाणी घालून छान असं पीठ आपण मळून घेणार आहोत. एकखटी पाणी टाकून द्यायचं नाही पिठामध्ये, जसं लागेल तसं पाणी घेऊन पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. एकदम मस्त ही चपाती तयार होते. पहिल्याच प्रयत्नामध्ये तुम्ही सुद्धा अशा प्रकारची मऊ लुसलुशीत चपाती नक्की बनवू शकता. चला तर मग थोडं थोडं पाणी घालून छान असं पीठ मळून घेऊयात. पीठ मळताना जास्त कडक मळायचं नाही किंवा जास्त पातळ देखील ठेवायचं नाही, नाहीतर मग कडक मळलं तर चपात्या ह्या कडक होऊ शकतात आणि पातळ मळलं तर तरी देखील चपाती ही कडकच होऊ शकते. त्यामुळे मीडियम पीठ मळायचं आणि पीठ मळल्यानंतर आपण याला दहा मिनिटांसाठी भिजवत ठेवणार आहोत. त्यामुळे पीठ छान असं भिजलं जातं आणि चपातीसुद्धा खूप छान तयार होते. चला तर इथे पीठ मळून झालेलं आहे. आता आपल्याला पुढची प्रोसेस करायची, ही महत्त्वाची टिप्स तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर इथे आता पीठ मळून झाल्यावर थोडंसं मीठ घ्यायचं आहे. आपण अगोदर मीठ टाकलेलं नव्हतं. मीठ घ्यायचं आणि त्यावरती थोडंसं पाणी टाकायचं. त्या मिठामध्ये आपल्याला हे पीठ छान असं भिजवून घ्यायचं आहे किंवा मळून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे थोडासा जोर देऊन पीठ मळलं की चपातीसुद्धा खूप छान तयार होते. पीठ मळताना व्यवस्थित पीठ मळायचं म्हणजे चपाती छान फुगली देखील जाते आणि मऊसुद्धा होते. चला तर इथे आता पीठ छान मळून झालेलं आहे. त्यानंतर अशा प्रकारे मूठ करायची आणि चारही बोटाने किंवा पाचही बोटाने आपण हे पीठ अशा प्रकारे मळून घ्यायचं आहे. म्हणजे पिठामध्ये हवा राहत नाही आणि पीठ जास्त फुगलंसुद्धा जात नाही. छान असं पीठ मळून झालेलं आहे. थोडंसं अर्धा चमचा इथे तेल टाकून घेतलं. तेलामध्ये छान पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. तेल नाही टाकलं तरी देखील चालणार आहे, तरीसुद्धा चपाती छान तयार होणार आहे. चला तर इथे मी तेलामध्ये थोडंसं हे पीठ मळून घेतलेलं आहे. आपल्याला हे पीठ मळल्यानंतर दहा मिनटं असंच ठेवायचं आहे. मला थोडंसं पातळ वाटलं, मी थोडंसं पीठ टाकून घेतलेलं आहे. अजून एक दोन तीन मिनिट असंच मळून घ्यायचं, म्हणजे चपाती एकदम मऊ लुसलुशीत तयार होते. तर व्हिडिओमध्ये दिसत आहे अशा प्रकारे पीठ आपण सारखं मळत राहायचं आहे थोडा वेळ, म्हणजे चपातीसुद्धा छान तयार होते. चला तर मग आता इथे पीठ मळून तयार झालेलं आहे. याला झाकून ठेवूयात एक दहा मिनिटांसाठी किंवा जास्त वेळ नसेल तर एक पाच मिनिटं ठेवलं तरी देखील चालणार आहे. तरीसुद्धा चपाती छान अशी आपली तयार होणार आहे. बघू शकता किती मस्त सॉफ्ट इथे पीठ तयार झालेलं आहे. आता एका वाटीने मी याला झाकून ठेवत आहे एक दहा मिनिटांसाठी. आता दहा मिनिटांनंतर बघूयात. बघू शकता पीठ छान असं भिजलं गेलेलं आहे. दहा मिनिटं झालेले आहेत आता. किंवा मग सकाळी तुम्हाला चपाती बनवायची असेल तर अगोदर पीठ मळून ठेवायचं आणि नंतर भाजी वगैरे बनवायला घ्यायची, म्हणजे पीठ तोपर्यंत छान भिजलं जातं आणि चपातीसुद्धा छान मऊ तयार होते. चला तर मग एका वाटीमध्ये थोडंसं तेल घेतलेलं आहे. आता पिठातला एक उंडा काढून घ्यायचा आणि चपातीच्या आकाराचा जेवढी आपल्याला चपाती मोठी बनवायची त्यानुसार घ्यायचा. तर इथे मी उंडा काढून घेतला, कोरड्या पिठामध्ये बुडून घ्यायचा आहे. आता आपल्याला ही घडीची चपाती बनवायची आहे. तर आता थोडंसं लाटून घ्यायचं, बघू शकता या पद्धतीने. आता यावरती आपला तेल लावून घ्यायचं आहे. तर तेलाचा वापर जास्त मी इथे केलेला नाही, थोड्या थोड्या प्रमाणामध्येच तेल लावलेलं आहे चपात्यांना, तरीसुद्धा चपाती एकदम मस्त मऊ लुसलुशीत फुगलेली आहे आणि मऊसुद्धा झालेली आहे. आता तेल लावून झाल्यावरती थोडंसं सुकं पीठ किंवा कोरडं पीठ जे असतं ना ते भुरभुरायचं, म्हणजे चपाती छान फुगली जाते. त्यानंतर कडा ज्या असतात पिठाच्या आपण दुमडल्यानंतर हे बघू शकता ह्या एकदम अशा पॅक करायच्या, म्हणजे बाहेर हवा जाणार नाही. दुसऱ्याही साईडला थोडंसं तेल लावायचं आणि नंतर अशा प्रकारे कडा दाबून घ्यायच्या आहेत, म्हणजे चपाती छान फुगली जाते, मऊसुद्धा होते आणि तीन ते चार पदरसुद्धा सुटले जातात आणि एकदम मस्त अशी मऊ लुसलुशीत तयार होते. त्यानंतर एका हाताने खालच्या साईडने दाबून घ्यायचे आहे कडा, तर दुसऱ्या हाताने वरच्या साईडने कडा दाबत राहायचा आहे. बघू शकता थोडासा गोल आकार आलेला आहे. पुन्हा कोरड्या पिठामध्ये बुडून घ्यायचा आणि मस्त कडा लाटून घ्यायच्या आहेत. मध्ये चपाती लाटायची नाही, फक्त कडा लाटत चालायच्या, ऑटोमॅटिकमध्ये पातळ होत चालते. तर बघू शकता व्हिडिओमध्ये जशी दिसत आहे त्या पद्धतीने चपाती लाटून घ्यायची आणि चपाती लाटताना एका साईडने लाटायची नाही, पलटून पलटून घ्यायची आहे. तर मी दोन तीन वेळेस हिला पलटून घेतलेला आहे, फक्त कडा लाटत राहायचा आहे, त्यामुळे चपाती छान अशी फुगली जाते. तर एकदम जोर देऊन लाटायची नाही, अगदी अलगद हाताने लाटायची, म्हणजे मस्त फुगली जाते. तर बघू शकता मस्त अशी पातळसर चपाती ते लाटून घ्यायची आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीची चपाती नक्की बनवून बघा. जर तुम्हाला चपाती बनवता येत नसेल किंवा चपाती फुगत नसेल, मऊ होत नसेल तर सगळ्या टिप्स तुम्ही फॉलो करा. जसं मी पीठ मळलेलं आहे त्यामध्ये सुद्धा टिप्स सांगितलेल्या आहेत. चपाती लाटताना सुद्धा अलगद लाटायची आहे आणि तेल लावल्यावर घडीची चपाती बनवताना तेल लावल्यावर थोडंसं पीठसुद्धा भुरभुरायचं, म्हणजे चपाती छान अशी तयार होते. चला तर मग अशी मस्त अशी चपाती ते मी लाटून घेतलेली आहे, बघू शकता पातळसर. आता गॅसवर मी तवा ठेवून घेतलेला आहे. तवा गरम झाला की जास्त गरमसुद्धा करू नका, नाहीतर चपाती डागू शकते किंवा चिटकू शकते.
किंवा जास्त तापलेला असेल तर कमी करायचा थोडा वेळ. थोडंसं तेल शिंपडलेलं आहे तव्यावरती. आता ही चपाती यावरती टाकून घेऊयात. चपाती भाजताना गॅस हा फुल करायचा आहे. कमी गॅसवरती चपाती कडक होऊ शकते. तर बघू शकता काय मस्त गोल गरगरीत अशी चपाती आलेली आहे. अगदी थोडा वेळ ठेवायची आणि नंतर लगेच पलटून घ्यायची आहे. थोड्याशा बुडबुडे आले की लगेच चपाती पलटायची आहे. चला तर मग आता इथे गॅस मी फुलच ठेवलेला आहे. आता दुसऱ्याही साईडने चपाती पलटून घेऊयात. तर बघू शकता काय मस्त अशी चपाती फुगायला सुरुवात झालेली आहे. एकदम अशी टम्म फुगलेली आहे. पुरणपोळीसारखी जी चपाती फुगलेली आहे. बघू शकता किती मस्त दिसत आहे. तर या पद्धतीच्या चपात्या नक्की बनवून बघा. तुमच्यासुद्धा चपात्या याच पद्धतीने मऊ लुसलुशीत होतील, टम्म फुगतील. बघू शकता काय मस्त मऊ लुसलुशीत दिसत आहे. चला तर दुसऱ्याही साईडनीला पलटून घेऊयात. आता तेल मी लावत आहे, हातानेच तेल लावून घेतलेलं आहे. अगदी कमी प्रमाणामध्ये तेल लावलेलं आहे, अजिबात तेलकट चपाती केलेली नाही. चला तर मग हिला छान असं भाजून घेऊयात. बघू शकता चपाती पूर्णपणे भाजलेली आहे. काटा थोडेसे जे काट आहेत ना ते भाजायचे बाकी आहेत, त्यामुळे चपाती अशा प्रकारे एका साईडला दुमतून टाकायची, म्हणजे काटसुद्धा भाजले जातात व्यवस्थित. तर कशी वाटली तुम्हाला ही चपातीची रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. जराही व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा इतरांसोबत. तुम्हीसुद्धा या पद्धतीची ही चपाती नक्की बनवून बघा या पद्धतीची. चला तर मग चपाती इथे भाजून तयार झालेली आहे. दुसरीसुद्धा एक चपाती तुम्हाला मी बनवून दाखवते. घडीच्या चपात्यासुद्धा खूप मस्त तयार होतात, एकदम मऊ लुसलुशीत बनतात. जास्त डार्क रंग करायचा नाही चपातीचा, अशा प्रकारची चपाती मस्त लागते. चला तर मग मी आता चपातीला काढून घेत आहे. काठंसुद्धा छान असे भाजून घेतलेले आहे आणि तरीसुद्धा चपाती कडक झालेली नाही. फुल गॅस ठेवायचा चपाती भाजताना, म्हणजे चपाती मस्त भाजली जाते. चला तर चपाती काढून घेतली, दुसरीसुद्धा लाटून दाखवते. उंडा घेतलेला आहे, त्याच पद्धतीने लाटून घ्यायचा, तेल लावून घ्यायचं आणि यावरती आता मी पीठ भुरभुरणार नाही किंवा थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे तरीसुद्धा ही चपाती एकदम मस्त फुगणार आहे. बघू शकता पुन्हा पिठामध्ये घोळून घेतलेला आहे उंडा आणि अशा प्रकारे काठं लाटत राहायचे आहे. फक्त मध्ये चपाती लाटायची नाही, फक्त काठं लाटायचे. जर वाटली जाड जास्त तरच मध्ये लाटायची. दुसरीसुद्धा चपाती ती लाटून झालेली आहे. तव्यावरती तेल अजिबात टाकायचं नाही. तर बघू शकता बुडबुडे आलेले आहेत चपातीला, लगेच पलटून टाकायची आणि गॅस फुल करायचा चपाती भाजताना. दुसरी चपातीसुद्धा मस्त टम्म अशी फुगणार आहे. अगदी सोप्या पद्धतीने तुमच्यासोबत सगळ्या टिप्स मी शेअर केलेल्या आहेत, त्यामुळे या पद्धतीच्या चपात्या नक्की बनवून बघा. बघू शकता दुसरीसुद्धा चपाती काय मस्त अशी गुब्बाऱ्यासारखी किंवा बलूनसारखी अशी फुगून वरती आलेली आहे. चला तर हिलासुद्धा पलटून घेऊयात आणि साईडने तेल लावत आहे मी, मध्ये अजिबात तेल लावलेलं नाही आणि तेलाचं प्रमाण बघू शकता किती कमी प्रमाणामध्ये वापरलेलं आहे इथे.
चला तर मग ही सुद्धा चपाती मस्त फुगलेली आहे. या चपातीला घडी करताना मी यामध्ये पीठ अजिबात भुरभुरलेलं नव्हतं, फक्त तेल लावलं आणि चपाती मस्त दुमडून नंतर भाज लाटून भाजून घेतलेली आहे. तरीसुद्धा चपाती छान फुगलेली आहे. चपातीमध्ये फु भाजली जाते आणि कडा तशाच राहतात, त्यामुळे अशा प्रकारे दुमटून चपात्या भाजून घ्यायच्या आहेत, म्हणजे व्यवस्थित अशा भाजल्या जातात. चला तर दुसरीसुद्धा चपाती भाजून झाली. सगळ्या चपाती याच पद्धतीने बनवून घेतलेल्या आहेत. तर बघू शकता काय मस्त मऊ लुसलुशीत चपाती दिसत आहे. तुम्हाला मी खोलून देखील दाखवते. काय मस्त वरचा कवर बघू शकता, एकदम पापुद्रा एकदम असा पातळ झालेला आहे. चार पदरी ही चपाती झालेली आहे. तर तुम्ही दोन दिवस ठेवली तरीसुद्धा अशीच मऊ लुसलुशीत राहणार आहे. आतमधला गाभा बघू शकता किती मस्त मऊ लुसलुशीत झालेला आहे. वरचा भाग एकदम पातळ आहे. तर ही हा दुसरा पदर आहे आणि तिसरासुद्धा तुम्हाला दाखवते, चौथासुद्धा तुम्हाला दाखवते. खालच्या साईडने बघू शकता काय मस्त दिसत आहे चपाती, एकदम मऊ लुसलुशीत झालेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चला तर मग भेटूयात अशाच नवनवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.